नमस्कार, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की कापसावरील आयात शुल्क क शून्य करणे व त्याला डिसेंबरपर्यंत वाढ देणे अशी खुला करण्याचे संकेत असतील तर याचे स्वागत आहे, असं विलास ताथोड शेतकरी संघटना सोशल मीडिया राज्य प्रमुख यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कापसाला आठ हजार हमीभाव जाहीर केला असता तरी नोव्हेंबरमध्ये कापसाला हे बऱ्यापैकी मोईश्वर असतो, त्यामुळे सी सी आय देखील कापूस खरेदी करणार नाही आणि शेतकऱ्याला त्या हमीभावाचा फायदाही होणार नाही, असंही त्यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तेव्हा शेतीसंबंधी सरकारला मोठे धोरणात्मक बदल करावे लागतील. शेता शेतीमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता की आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की काय कशा पद्धतीनं आहे ते.
हळद वायदे बाजारामधून काढावी अशी कुणकुण लागली आहे. काही व्यापारी त्याचा आग्रह धरता आहेत हळद वायदे बाजारातून काढण्याचा. वायदे बाजार हा शेतकऱ्यांसाठी पर्याय आहे, म्हणजे दोन बाजार त्यांना उपलब्ध होतात. एक बाजार संपूर्णमध्ये बंद झाला तर दुसरा बाजार म्हणजे स्पॉट मार्केट, कृषी उत्पन्न बाजार समितीचा एकमेव पर्याय शेतकऱ्यांकडे राहील. आता शेतकऱ्यांचा सरळ सहभाग काही वायदे बाजारात नसतो, पण वायदे बाजारामधून त्यांना संदर्भ किमती मिळत असतात आणि अशा वायदे बाजार सुरू असला तर त्यांना कळत असते की कोण्या महिन्यामध्ये काय भाव राहू शकतात, काय शक्यता आहे भावाची, डिमांड अँड सप्लाय, मागणी आणि पुरवठ्याचा सुद्धा अंदाज वायदे बाजारातून येत राहतो. म्हणून जे लोक वायदे बाजारात काम करत नाहीत, सरळ शेतकरी त्याच्यामध्ये वायदे बाजारात काम करत नाही, पण तरीसुद्धा वायदे बाजाराचा त्याला असाही फायदा होतो. आणि दुसरं, जे लोक वायदे बाजारात काम करतात त्यांना तर तो एक बाजार आहे आणि त्याचा वापर जर का त्यांनी व्यवस्थितपणे केला तर त्याचा फायदाही भरपूर आहे. असा बाजार बंद करण्यासाठी जे लोक आग्रही आहेत ते मला वाटतं चूक करत आहेत आणि शेतकऱ्यांसाठी हा वायदे बाजार चालू असणं हे फायद्याचं असल्यामुळे आम्ही हळद परिषद घेऊन असा अस असं काही सेबीनी करू नये, हळद वायदे बाजारातून काढायचे निर्देश एन सी डी एक्सला देऊ नये, याच्यासाठी आम्ही आग्रही राहणार आहे.
शेतकरी संघटना वायदे बाजार वाचवण्यासाठी नेमकं काय भूमिका घेणार पुढील काळात?
आता जर का त्यांनी तरी काढण्याचा प्रयत्न केला, जसं सोयाबीन काढलं, उडीद काढला, मूग काढला, चना काढला आणि त्याच्यामुळे त्याचा काही संदर्भ किमती मिळत नाहीत आणि व्यापारी मग सगळे कमी भावानी घेण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यांना पण माहीत नसते की काय भाव राहणार आहेत. असा अंदाज न आल्यामुळे व्यापारीसुद्धा कमी भावानी घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतो.
तेव्हा शेतकरी संघटना असं काही पाऊल हळदी बाबतीत जर का सेबीने उचललं, तसे तर ह्या सगळ्या वाणांचा अंतर्भाव व्हावा म्हणून आम्ही सेबीला जाणारच आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये आम्ही धरणे देण्याकरता धरणे धरणे आंदोलन तिथं सेबीच्या कार्यालयासमोर करणार आहे.